नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आपण आपल्या दिवसाची सुरुवात रोज सकाळी स्वामी नामाने आणि देवपूजेने करत असतो आणि आपली ही देवपूजा दीपपूजेशिवाय पूर्ण होत नाही. हिंदू संस्कृतीमध्ये दीपप्रज्वलनाला खूप महत्त्व दिलेले आहे. म्हणूनच आपण कोणत्याही धार्मिक कार्यक्रमांमध्ये अथवा दैनंदिन नित्यपूजेमध्ये देखील दीपप्रज्वलन करत असतो. दीपप्रज्वलन करूनच त्याच्या साक्षीनेच आपण सर्व देवांची पूजा अर्चा करत असतो आणि आपले जे काही प्रार्थना असेल या दिव्याच्या साक्षीनेच आपण देवाला करत असतो. नवरात्री उत्सवामध्ये या अखंड दीपप्रज्वलनाला खूप महत्त्व आहे. म्हणजे आपण नवरात्री उत्सव चालू झाला की घटस्थापना करून देवीपुढे एक अखंड दीप प्रज्वलित करत असतो आणि 9 दिवस तो दिवा विझू नये यासाठी आपण काळजी घेत असतो. तर ह्या अखंड दीप प्रज्वलनाचे महत्त्व काय आहे आणि ती स्थापन कसा करायचा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तेव्हा तिथला अंधार दूर होऊन तिथे प्रकाश पसरत असतो आणि हा प्रकाश म्हणजेच ज्ञानरूपी असा हा प्रकाश असतो. म्हणजे आपल्या आयुष्यात जी काही संकटे आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या सर्वांना दूर करून पुढे जाणे म्हणजेच प्रकाशाकडे जाणे. ज्याप्रमाणे दिव्याची वात उंचावत असते त्याप्रमाणे मनुष्याने नेहमी त्याच्या ध्येयाकडे झेप घेत राहावी आणि पुढे जात जावे. येणाऱ्या सर्व संकटांना दूर करून सकारात्मक विचार करावा, हाच आपल्या या दीपप्रज्वलनामागचा मुख्य उद्देश असतो. हेच त्याचे मुख्य कारण असते. आणि या सकारात्मकतेचे प्रतिकात्मक रूप म्हणजेच दिवा प्रज्वलित करणे. याच उद्देशाने आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा प्रज्वलित करत असतो. नवरात्री उत्सवामध्ये आपण जो अखंड दिवा प्रज्वलित करतो तो प्रज्वलित करताना कोणत्या नियमांचे पालन करायचे, कोणत्या बाबी आपण पाळायच्या, कोणत्या गोष्टी अंमलात आणायच्या हे आपण आता पाहणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. सर्वप्रथम आपण नवरात्री उत्सवामध्ये जो अखंड दिवा पेटवणार आहोत त्याच्यासाठी जो दिवा आपण वापरणार आहोत तो मातीचा असू देत किंवा पितळेचा असला तरीही चालेल, परंतु तो आपल्याला स्वच्छ घासून पुसून असा घ्यायचा आहे. समजा तुम्ही पितळेचा दिवा किंवा समई वापरणार असाल तर ती स्वच्छ घासून आणि पुसून ठेवायची आहे. मातीचा दिवा जर तुम्ही लावणार असाल तर तो रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवायचा, म्हणजे आपण त्या दिव्यामध्ये जे तेल घालणार आहोत ते तेल जास्त शोषले जात नाही.
दिवा स्थापन करण्याची आणखीन एक पूर्वतयारी म्हणजे दिव्याखाली आपण जे आसन बनवतो ते आसन तयार करणे. आपण कोणतीही पूजा मांडताना देवांना त्यांचे आसन बनवत असतो.
अगदी तसेच आसन आपल्याला या दिव्यासाठी बनवायचे असते. त्यासाठी आपल्याला लाल किंवा पिवळ्या कलरच्या तांदळाची आवश्यकता असते आणि दीपपूजनासाठी शक्यतो अखंड असा तुम्ही तांदूळ वापरावा. हळद आणि कुंकू यांचा वापर करून तुम्ही तांदळांना लाल किंवा पिवळा रंग देऊ शकता. म्हणजे हळद आणि कुंकवाचे थोडेसे पाणी करायचे आणि त्या पाण्यामध्ये तुम्ही तांदूळ मिक्स करा आणि रात्रभर ते सुकवून घ्या. म्हणजे सकाळपर्यंत ते छान असे आपल्याला कलरचे तांदूळ तयार होतील. आणखीन एक महत्त्वाची तयारी म्हणजे दीपपूजनासाठी आपण जी वात बनवणार आहोत ती आपल्याला सलग 9 दिवस पूर्ण राहिली पाहिजे, ती विझली गेली नाही पाहिजे. यासाठी आपल्याला 1.25 हाताची वात हवी आहे. म्हणजे एक पूर्ण हात आणि एक वीत एवढ्या मापाची आपल्याला वात तयार करून घ्यायची आहे. वात तुम्ही कापसाची देखील बनवू शकता, परंतु कापसाच्या वातीला काजळी येते लवकर आणि त्यामुळे आपला दिवा विझण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही रक्षासूत्र वापरून वात बनवली तर अतिशय चांगली. ही झाली आपली दिवा स्थापन करण्याची पूर्वतयारी. आता आपण अखंड दिवा कसा स्थापन करायचा ते पाहूयात. अखंड दिवा हा नेहमी स्वच्छ अशा पाटावरती स्थापन करायचा, तो जमिनीवर स्थापन करायचा नाही. आणि हा दिवा स्थापन करताना पाटावरती एक स्वच्छ कापड अंथरायचे आणि त्यावरती आपण जे तांदूळ बनवलेले आहेत लाल आणि पिवळ्या रंगाचे ते टाकून तुम्ही अष्टदल काढा किंवा स्वस्तिक काढा आणि तेही नाही जमले तर तुम्ही एक गोल रास बनवली तरीही चालेल आणि त्यावरती हा आपला अखंड दिवा स्थापन करायचा आहे. त्यानंतर आपण जी 1.25 हात मापाची वात बनवलेली आहे ती वात आपण दिव्यामध्ये ठेवायची आणि तुम्ही जर तुपाचा दिवा लावणार असाल तर तो देवीच्या उजव्या हाताला ठेवायचा आणि तेलाचा दिवा लावणार असाल तर तो देवीच्या डाव्या हाताला ठेवायचा. आणि तेल देखील तुम्ही तिळाचे तेल वापरले तर अतिउत्तम, कारण देवाला शक्यतो तिळाच्याच तेलाचा दिवा लावावा. दिवा स्थापन करताना आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे आपण दिवा पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून ठेवायचा, दक्षिणेकडे आणि पश्चिमेला तोंड करून दिवा ठेवायचा नाही.
दीपपूजेचा दिवा स्थापन केल्यानंतर त्या दिव्याची आपण देवांची जशी पंचोपचार पूजा करतो त्या पद्धतीने पूजा करायची. म्हणजे दिव्याला सुद्धा एका दुसऱ्या दिव्याने दिवा पेटवून त्या दिव्याने ओवाळायचं, धूप लावायचा, त्यानंतर त्याला गंध पुष्प अर्पण करायचे आणि प्रार्थना म्हणायची. तुम्हाला जी प्रार्थना येत असेल ती प्रार्थना तुम्ही इथे म्हणू शकता. शुभम करोती कल्याणम असू देत किंवा दिव्या दिव्या दीपत्कार या प्रार्थना म्हटल्या तरी देखील चालू शकेल.
आपण जेव्हा अखंड दिवा स्थापन करतो, त्याची स्थापना करतो, त्यावेळी त्याची जागा देखील व्यवस्थित असली पाहिजे. म्हणजे आपली उठताना किंवा बसताना आपला धक्का त्या दिव्याला लागू नये, हवेमुळे तो विझू नये, यासाठी तुम्ही त्याला काचेचे झाकण मिळते ते लावून तुम्ही तो दिवा व्यवस्थित ठेवू शकता, म्हणजे तो विझणार नाही. अखंड दिव्याची काजळी काढताना अगदी सावकाशपणे काढायची. त्यासाठी अखंड दिव्याच्या ज्योतीनेच एक दिवा बाजूला पेटवून ठेवायचा आणि काजळी काढताना जर दिवा विझला तर आपण जो बाजूला दिवा पेटवून ठेवलेला आहे त्याच दिव्याने पुन्हा अखंड ज्योत पेटवायची आहे. जमले तर दिव्याशेजारीच एक तेलाची बॉटल भरून ठेवा, म्हणजे ते जेव्हा तेल कमी होते तेव्हा तुम्ही ते लगेच वाढवू शकता. आणि अखंड दिव्याची ज्योत कधीही फुंकर मारून विझवायची नाही, तो आपोआप शांत होऊन द्यायचा. त्यासाठी अष्टमी किंवा नवमीपासून आपल्या दिव्याचा आकार काय आहे, दिव्यामध्ये किती तेल बसते याच्यावरून आपण त्याच्यामध्ये तेल वाढवायचे, म्हणजे तो आपोआप शांत होईल. आणि सर्व काळजी घेऊन देखील जर कधी तुमचा दिवा विझला गेलाच तर मनात कोणत्याही शंका कुशंका न आणता देवीची क्षमा मागून प्रार्थना करून तो दिवा पुन्हा पेटवावा. अशा पद्धतीने योग्य ती काळजी घेऊन शास्त्रोक्त पद्धतीने दीपपूजन केल्यामुळे आपल्याला त्याचे पुण्य मिळते आणि मानसिक समाधान देखील मिळते. स्वामी भक्त हो, तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर आपल्या स्वामी स्पर्श या चॅनेलला सबस्क्राईब करा व बाजूला असलेले बेल बटन देखील दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी.